तर रामकृष्ण हरी मित्रांनो, कसे आहात आपण? या ठिकाणी आज आपण घेणार आहेत उखाण्याचा कार्यक्रम. तर बघूया आज कोण बाजी मारते, कोण हरते, कोण जिंकते. तर
अभी मजा आएगा ना भिड़ो.
पहिल्यांदा उखाणा घेणार आहे आमची आजी. तर आजी, तुला घ्यायचं का भाऊला? घेऊ द्या तिला. हां म्हणा, घे उखाणा. हां, नंबर एक पैकी. हां,
सागवानी टेबलावर साखराची पोळी, श्रीधर भारतीने पिक्चर दाखविला चंदनाची चोळी.
यही नहीं, अभी और सुनिए.
आता हिचं नाव घेणं झालं मित्रांनो. आता बघूया आमचे भाऊ कसे नाव घेतात. भाऊ, तुम्ही नाव घ्या एक.
खडी साखरेचा खडा खावा तसा गोड आणि सुशीलाच्या रूपात कुठंच नाही तोड.
वा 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 वा, असं नाव घ्यावं लागतं मित्रांनो. तर चला आता अजून एक नाव घेणार आहे आजी. अजून एक नाव घे, चल. यांच्यापेक्षा भारी आलं पाहिजे नाव. हा,
चांदीच्या गिलासात ठेवला बुंदीचा गोळा, श्रीधर भारतीने पिक्चर दाखविला आंधळा मारतो डोळा.
रुको जरा, सबर करो.
कौन सब्जेक्ट?
वा, काय नाव आहेत मित्रांनो. असे नाव ऐकण्यासाठी, अशी कॉमेडी ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. तर या ठिकाणी आहे पुढचा नंबर आहे आमच्या भाऊचा. अजून एक हारायला भाऊ तुम्ही.
बाजारात गेलो, आणला पेढा आणि सुशीला भारतीनं नवरा केला येडा.
बघा बघा मित्रांनो, असे नाव घ्यावं लागते. तर चला चला अजून बघू आपण कोण नाव घेते. तर चला आता आजीचा तो कोण ह्याच्यापेक्षा खतरनाक.
सोन्याचं इमाईन आबाळामध्ये झळकलं, श्रीधर भारतीचं बोलणं मी रेडिओवर ओळखलं.
अभी और सुनिए.
बघा मित्रांनो, या ठिकाणी कसा उखाणा आहे. तर उखाणा आवडल्यास आपल्या चॅनलला लाईक करा. तर अजून एक उखाणा बाबांकडून चांगला घ्या, बघू कोण जिंकतंय. भाऊ हारते मित्रांनो या ठिकाणी आमचे वाटायला लागले. <laughs> आजी जिंकती.
आता नाही, आता नाही, आता का नाही, हारलो, पूर्ण हारलो.
या
ओए मैं तो थक गया इसकी बातें सुन के. अब मैं सो रहा हूँ, जरूरत पड़े तो भी मुझे मत उठाना. Good night.
ठिकाणी बाबांनी कबूल केला हरलो म्हणून. तर या ठिकाणी विनर आहे आजी. This is
अभी मजा आएगा ना भिड़ो.
The winner. तर या ठिकाणी मी मी- मित्रांनो, व्हिडिओला इथंच एंड करतो. अजून सांगा आम्ही कोणत्या पद्धतीचे व्हिडिओ बनवू शकतो. कमेंट करा मित्रांनो, लाईक करा, शेअर करा आणि अ, पुढचा व्हिडिओ उखाण्याचा घ्यावा, कसा घ्यावा, मला नक्की सांगा. तर बाय बाय, चला इथंच.
तो भलती. आप्पाचा विषय लय हार्ड आहे. आप्पाकड क्रेडिटचं कार्ड आहे.